नमस्कार, स्वागत आहे तुमचे अश्विनीस किचनमध्ये. आज आपण इथे टोमॅटो आणि लसूण वापरून चटणी कशी बनवायची ती पाहणार आहोत. ही चटणी खायला खूप छान लागते, तेही पावसाच्या दिवसामध्ये. ही तुम्ही चपाती किंवा गरमागरम भाताबरोबर नक्की खाऊ शकता. शिवाय आता पावसाचे दिवस चालू आहे तर ही चटणी बनवून नक्की पहा, तुम्हाला खूप आवडेल. चला कशी बनवायची तेही पाहूयात. त्याच्यासाठी आपल्याला स्वच्छ धुतलेले चार लालबुंद असे टोमॅटो पाहिजे आहेत. इथे तुम्ही कच्च्या टोमॅटोचा वापर बिलकुल करू नका, का तर ते कच्च्या टोमॅटोने आपल्या चटणीला कलर किंवा टेस्ट दोन्हीही येणार नाही. त्याच्यासाठी लक्षात राहू द्या की आपल्याला इथे टोमॅटो पिकलेलेच घ्यायचे आहेत. इथे तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता, कमी किंवा जास्त करू शकता. मी इथे चार टोमॅटो घेतले आहेत. त्याला आडवे कट करून त्याचा तोंडाचा भाग काढून घेतलेला आहे. गॅस चालू करून त्याच्यावर एक पॅन ठेवला. पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून टोमॅटो पालथे टाकून घेतले आहेत. गॅस स्लो ठेवा, म्हणजे तुमच्या अंगावरती तेल उडणार नाही. आता याच्यामध्ये लसूण टाकून घ्या, थोडेसे मीठ टाका म्हणजे टोमॅटो व्यवस्थित शिजेल. पाच मिनिटासाठी शिजू द्या. तोपर्यंत आपल्याला कांदा कट करायचा आहे. कांदा कट करताना लक्षात राहू द्या की कांदा आपल्याला चॉप करायचा आहे, म्हणजे छोटा कट करून घ्यायचा आहे, मोठा नाही. त्याच्यासाठी तुम्ही चॉपरचा पण वापर करू शकता. जर चॉपर नसेल तर हाताच्या साहाय्याने तुम्ही बारीक कट करून घ्या. आता इथे आपला कांदा व्यवस्थित कट करून झालेला आहे. टोमॅटोही एका साईडने वाफले आहेत. आता याला आपल्याला बदलायचे आहे, म्हणजेच वरच्या साईडने वाफवण्यासाठी आपल्याला याला ठेवायचे आहे. त्याच्यासाठी चिमट्याच्या साहाय्याने याला आपण पलटून घेऊन आणखी दोन तीन मिनिटासाठी वाफवायला ठेवणार आहे. आता दोन तीन मिनिटांनंतर हे व्यवस्थित वाफलेले आहे. आता आणखी एकदा आपण याला पलटून घेणार आहोत आणि नंतर याला मॅश करायचे आहे. पण आता तुम्ही म्हणसाल की इथे पलटायची काही गरज होती, पण हां, कारण याची आपल्याला स्किन काढून घ्यायची आहे. स्किन काढल्यानंतर आपली चटणी व्यवस्थित मॅश होईल, शिवाय एकजीव होईल. आपल्याला इथे त्याच्यासाठी टोमॅटोची पूर्ण स्किन काढून घ्यायची आहे. आता इथे स्किन काढून झालेली आहे. तुम्ही एका मॅशरच्या साहाय्याने याला व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही एखाद्या ग्लासच्या साहाय्याने पण मॅश करू शकता, कारण हे इझिली मॅश होते. आता याच्यामध्ये लसूणही मॅश केलेला आहे, त्यामुळे लसणाचा पूर्ण फ्लेवर टोमॅटोमध्ये आलेला आहे. त्यामुळे आपल्याला इथे आता परत लसणाचा वापर बिलकुल करायची गरज नाही आहे. त्यामुळे आपण इथे फक्त कांदा आणि पावडर मसालेच थोडेफार वापरणार आहोत. तर चला tomatochutney आता पुढे कशी बनवायची ते पाहूया. त्याच्यासाठी एक कढाई गरम करायला ठेवलेली आहे. एक चमचा तेल गरम झाल्यानंतर दहा कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. बरोबरच आपण कट करून घेतलेला म्हणजे चॉप केलेला कांदा टाकलेला आहे. कांदा आपल्याला हलका ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला सारखा इकडून तिकडे हलवत राहायचा आहे, म्हणजे आपला कांदा करपला जाऊ नये. जर कांदा करपला तर आपली चटणीला करपट असा वास येईल. त्याच्यासाठी फक्त हलका ला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्या.
आता इथे आपला कांदा ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, दोन चमचे धने पावडर, एक चमचा गरम मसाला आणि लाल मिरच पावडर दोन चमचे असे टाकून घेतलेले आहे आणि व्यवस्थित मिक्स केलेले आहे. आता इथे पाहू शकता छान असे आपले इथे मिक्स करून मसाले झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण मॅश केलेले टोमॅटो आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर हे टाकून घेतल्यानंतरनं तुम्ही पाहू शकता की ह्याचा फ्लेवर खूप छान येतो, तसेच याला फोडणी इतकी छान बसते की आपल्याला वास पण खूप छान येतो. त्यामुळेच आपली चटणी खायची इच्छा आणखी दुप्पट वाढते. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला एकजीव करून झाल्यानंतर ना याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकायचे आहे. लक्षात राहू द्या, टोमॅटो शिजण्यासाठी पण आपण मिठाचा वापर केला होता, त्यामुळे टेस्ट करूनच तुम्ही याच्यामध्ये मीठ टाका. आता इथे आपण झाकण ठेवून दोन चार मिनिटासाठी याला वाफवून देऊया. आता वाफल्यानंतर तुम्ही पाहू शकता की किती छान अशी tomatochutney बनवून तयार आहे. पण इथे आणखी आपल्याला दोन तीन मिनिटे गॅस ओपन म्हणजे न झाकण ठेवता शिजू द्यायची आहे. आता इथे आपली चटणी व्यवस्थित बनवून रेडी झालेली आहे. पाहूनच तोंडाला पाणी सुटत आहे. ही चटणी खायला खूप छान लागते. तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करा. ही चटणी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आणि पावसाळे दिवस चालू आहेत, ही चटणी एकदा गरमागरम चपाती किंवा भाताबरोबर खाऊन नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि कमेंट्स करायला बिलकुल विसरू नका की तुम्हाला ही चटणी कशी वाटली. बनवायला सोपी आहे. Okay, bye.